घरात ठेवलेल्या अकरा वस्तू आजच बाहेर काढा, म्हणजे पूर्णपणे नकारात्मक शक्ती संपून जाईल. एक. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. असे कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात व कौटुंबिक कलह निर्माण करतात. दोन. देवी-देवतेंच्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे याने देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी-देवतेंची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळा. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित करावे. तीन. देवी-देवतांना वाहिलेले फुलं, नैवेद्य या गोष्टी आपण बऱ्याच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवतो. मात्र हे घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमध्ये घरात कटकटी व भांडणे, वादविवाद होतात. चार. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्याहून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तसेच ती वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होतात. पाच. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच ते कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. सहा. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टी या गोष्टी वाया जाते. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांची पाने तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो अशी झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. आठ. तडा गेलेले किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. नऊ. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतर होते. ताबडतोब दुरुस्त करून घ्यावे. दहा. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकीट खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवण्यात आल्याने बाकी त्याला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. या दहा वस्तू घरात कधीच येऊ देऊ नका.